मित्रांनो, पुणे पिंपरी चिंचवड येथे निगडी प्राधिकरणमध्ये आपली the royal soldier academy आहे. यामध्ये तुम्हाला पोलीस व आर्मी भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र, सर्व पोलीस भरती पेपर, सर्व सेवा असेल, आर्मीची भरती असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट सर्व भरत्या जेवढ्या देता येईल तेवढ्या इथे पूर्ण तयारी घेतली जाते. आज योगायोग लाईव्ह याचं कारण असं आहे की पोलीस भरती जवळ आले, आपण कधी रिव्हील केलंच नाही की बाबा इथं आपल्या अकॅडमीमध्ये काय चालतं काय नाही. मग आज दाखवावं म्हणलं. पोलीस भरती जवळ असल्याकारणाने दररोज एक आपला पेपर झाला पाहिजे, त्यांच्या स्कोरिंगमध्ये भर पडेल या अनुषंगाने आपण पेपर घेतो मुलांचा. जागा हॉलमध्ये पण पुरली असते, पण कसं मुलं एकमेकांना चर्चा करून पेपर सोडवण्यात अर्थ नाही ना, त्याच्यामुळे आपण अकॅडमीच्या समोरच रोडवर आपण पेपर वगैरे घेतो मुलांचा सोडवून. शांततेचं वातावरण आहे, गाड्यांची गर्दी नाही काय नाही, त्यामुळे रोडवर बसवलंय. आणि सगळे मुलं आपले खूप पॉझिटिव्ह आहेत. पेपरचं पॅटर्न दाखवायचं म्हणलं तर अकॅडमीच्या नावाने आपला असा पेपर असतो. 100 मार्काचा पेपर असतो. जे कोणी मुलं पोलीस भरती द्यायचे इच्छुक असतील तर 10 फेब्रुवारीपासून आपली न्यू बॅच चालू होणार आहे. येऊन एकदा अवश्य तुम्ही भेट देऊ शकता. पिंपरी चिंचवड निगडी प्राधिकरण, the royal soldier academy, एकदा अवश्य भेट द्या तुम्ही. आणि बाजूला आपल्या बिल्डिंगचं एक काम चालूच आहे, इथं पण आपण घेतलेलं आहे. हे पण 2 महिन्यात काम होईलच चांगला आणि सर्वात मोठा पिंपरी चिंचवडमध्ये कॅम्पस सुरू होईलच. चांगली क्वालिटी क्वांटिटी जेवण असेल, हॉस्टेलची सुविधा असेल चांगला, मुलींसाठी अलग मुलांसाठी अलग सोय आहे. सर्व सुविधा होतील अवेलेबल लवकरच. फक्त ही बॅच कटलीनंतर आता रिझल्ट मॅटर करतो की किती होऊ शकतो, किती लागू शकतो, किती नाही. रिझल्ट खूप इम्पॉर्टंट असतो पोलीस भरतीसाठी. आणि अकॅडमी जर पुढे चालवायचं असेल तर आपल्या अकॅडमीतला रिझल्ट चांगला लागला पाहिजे, तरच अकॅडमी चालते. आणि तर रिझल्ट बघून काय काय अकॅडमीचा रिझल्टसुद्धा उगाच दाखवतात वाढीव किंवा माझ्या इथे एवढे मुलं झाले, एवढे झाले, पण माझ्या पोलीस भरतीला उतरणारे मुलं फक्त 47 आहेत. 47 मध्ये किमान 10-15 तर आपले मुलं पोलीस भरती झाले पाहिजे या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये. काही जण पिंपरी चिंचवडला आहेत, काही जण मीरा भाईंदर, काही जण मुंबई, काही जण सोलापूर, काही जण धाराशिव, पुणे शहर, भरपूर ठिकाणी उतरलेले आहेत. अकॅडमी कुठे पण असू द्या, पण शिक्षण क्वालिटीचं भेटलं पाहिजे आणि मुलांना जेवण आहार चांगला भेटला पाहिजे. राहण्यासाठी मुलं कुठेही दिवस काढतील, पण पोलीस भरतीबद्दल मुलांना चांगली सोयीसुविधा भेटल्या, चांगल्या सर्व गोष्टी भेटल्या तर मुलं कुठून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतील. आता आपल्या इकडं अहमदनगर, पारनेर, जळगाव, परभणी, सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सॉरी अहिल्यानगर, भरपूर भरपूर ठिकाणाहून मुलं येत आहेत आपल्या इकडे. कारण का आपण मुलांना तसं शिक्षण देतोय, जेवणाची चांगली सोय आहे, बुधवारी अंडे, रविवारी चिकन, आणि प्रति महिना 5000 रुपयेमध्ये एवढं कोण देणार बरं, आणि ते पण अशा निगडी प्राधिकरण ठिकाणामध्ये. इच्छुक असाल तर एकदा नक्की भेट द्या तुम्ही the royal soldier academy, Pimpri Chinchwad Nigdi प्राधिकरणमध्ये.